ठीक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे आणि या परीक्षेमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 याविषयी MCQ practice session सुरू केलेलं आहे. परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि ह्या प्रश्नांना कशा पद्धतीनं आपण टॅकल केलं पाहिजे यासाठी ही सिरीज सुरू आहे. आजचं हे तिसरं सेशन आहे मित्रांनो. याबद्दल आजच्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो. महानगरपालिकेचे कोणत्याही इलेक्शन निवडणुका आपण म्हणूयात की परीक्षा झाल्या तरी यामध्ये हा कायद्यावर आपल्याला प्रश्न विचारतील, त्यासाठीच आपण इन्फिनिटीनं एक रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे या कायद्याविषयीची, ज्याला आपण म्हणतो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम. ही रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही कल्याण डोंबिवलीसाठी सर्व पदांसाठी उपयुक्त आहे आणि याची फी केवळ आणि केवळ 199 रुपये. मित्रांनो, ही तुम्ही बॅच परचेस करा, तुम्हाला परीक्षेसाठी याला नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, चला मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. शीतल मॅडम विचारतायत की सर माझी टायपिंग मशीनवर झालेली आहे तर चालेल का? मी माहिती घेऊन तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देतो. चला आजचा पहिला प्रश्न बघू मित्रांनो. आजचा पहिला प्रश्न बघा, जास्तीत जास्त लोकांनी या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आहे, आयुक्तास मासिक वेतन व भत्ते कोणत्या निधीमधून दिले जातात? आपण म्हणलेलं आहे की महानगरपालिकेमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती आहे तो म्हणजे आपण म्हणतो आयुक्त आहे. मी माझ्या मागच्या सेशनमध्ये त्याच्यावर कलम विचारलेलं होतं पहा. म्हणजे माझा प्रयत्न आहे की कलमांवर सुद्धा काही प्रश्न मी विचारतोय, काही प्रश्न फॅक्च्युअल स्वरूपाचे विचारतोय. परीक्षेत जशा प्रकारचे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे तशा प्रश्न आपण तुमच्यासमोर घेऊन येतोय. जर जे आयुक्ताला जे मासिक वेतन मिळतं ते कोणत्या निधीमधून दिलं जातं? राज्य सरकारच्या निधीतून, महानगरपालिकेच्या निधीमधून, त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या निधीमधून की यापैकी नाही? पूजा मॅडमने उत्तर दिले एक, राज्य सरकारच्या निधीमधून. अभिषेकने सुद्धा उत्तर दिलेलं आहे स्टेट गव्हर्नमेंट.
चला बाकीच्यांनी, बरेचसे लोक लाईव्ह आहेत, बोलण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. उत्तर चुकलं तर चुकू देत, परंतु तुम्हाला प्रश्न अटेम्प्ट करता आला पाहिजे. ती आपल्यासाठी अडचण नाही आहे, प्रश्न चुकतोय, सराव होणं हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. शीतल मॅडम यांनी उत्तर दिलं 1, संजय क्षीरसागर यांनी उत्तर दिलेलं आहे 1. आता तुम्हाला वाटेल की आपण मागच्या सेशनमध्ये एक प्रश्न घेतलेला होता की आयुक्ताची नेमणूक कोण करतं, तर आयुक्ताची नेमणूक राज्य शासन करत असतं हे उत्तर आपण दिलेलं होतं. परंतु आयुक्ताचं मासिक वेतन किंवा त्याचे जे भत्ते असतात ते महानगरपालिकेच्या निधीमधून दिले जातात. ह्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, महानगरपालिकेच्या निधीतून दिले जातात, हे लक्षात ठेवा. नेमणूक राज्य शासन करत असतं, परंतु त्याचं वेतन आणि भत्ते महानगरपालिकेच्या निधीमधून दिले जात असतात. पुढचा प्रश्न समजलं का? समजलं असेल तर यस म्हणा. जर आपलं लेक्चर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न <coughs> बघा, महानगरपालिकेस स्वेच्छा निर्णयानुसार पुढीलपैकी कोणती कामे करू शकते महानगरपालिका? स्वतःच्या स्वेच्छा निर्णयानुसार कोणती कामं महानगरपालिका करू शकते? पहिलं, प्रसूतीगृह आणि बालकल्याण केंद्र स्थापन करणे, ओके. दुसरे, रस्त्याच्या बाजूला व अन्य ठिकाणी झाडं लावणं. तिसरं, शहरातील निवासगृहे, छावणीची मैदाने आणि विश्रामगृहे यांचं विनिमय करणं आणि विवाहाची नोंदणी करणं. कोणती कामं करू शकता? अभिषेकने उत्तर सांगितलंय 4. चला बाकीचे सुद्धा बोला रे. पूजा मॅडम यांनी उत्तर सांगितलंय 4. चला सहभागी व्हा जास्तीत जास्त लोकांनी. पूजा मॅडम यांनी उत्तर सांगितलंय 4, बाकीचे बोला. अक्षय मित्रांनी उत्तर सांगितलेलं आहे 4. चला बोला. स्वेच्छा निर्णयानुसार महानगरपालिका कोणती कामे करू शकता? अगदी बरोबर आहे, तुमच्या सगळ्यांची उत्तर बरोबर आहेत. प्रसूतीगृह आणि बालकल्याण केंद्र ते स्थापन करू शकतात. त्याचबरोबर रस्त्याच्या दोन्ही बाजूंना आणि इतरत्र झाडे लावू शकतात. शहरातील निवासगृहे, छावणी मैदाने, विश्रामगृहे यांचं विनिमय करू शकतात आणि विवाह नोंदणी ते करून बघा तुम्ही पुणे महानगरपालिकेत वेगवेगळे वॉर्ड्स असतात आणि त्या कार्यालयांमध्ये विवाहाची नोंदणी केली जात असते, ठीक आहे ना. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? 4 आहे उत्तर. चला प्रश्न क्रमांक तिसरा, प्रश्न क्रमांक 3, शहर अभियंता, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांची नेमणूक कोण करतं? आता ह्या प्रश्नाचं उत्तर द्या.
यांची नेमणूक कोण करत असतं? 1 राज्य शासन, दुसरं राज्य मंत्रिमंडळ, 3 महानगरपालिका आणि 4 यापैकी नाही. शहर अभियंता आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी. जे टेक्निकलची लोकं आहेत त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे बरं का. जे टेक्निकलची लोकं आहेत त्यांनी. अभिषेकने उत्तर दिलेलं आहे 3, अक्षयने उत्तर दिलेलं आहे 3, पूजा चव्हाण यांनी उत्तर दिलेलं आहे 3, सुजाता मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे 3. महानगरपालिका अगदी बरोबर आहे, शाबास. आता बघा उत्तर तुम्हाला यायला लागले. थोडंसं ह्या ॲक्टवर लॉजिकली जरा विचार केला ना, सर ॲक्ट खूप मोठा आहे, प्रकरण 30 आहेत, मग कसं होणार, लॉजिकली जा. आता शहर अभियंता हे काय फार मोठं पद नाही आहे, जसं आयुक्त हे IAS लेवलचा माणूस आहे, बरोबर, तर त्याची नेमणूक हे राज्य शासन करत असतं, परंतु शहर अभियंता किंवा वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांची नेमणूक महानगरपालिका करत असते. तुम्ही बघा ना, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या आपण म्हणतो परीक्षा होत असतात, AEGE, बरोबर ना, हे समजून घ्या. आणि यासाठीच मी तुम्हाला म्हणले आपण ही बॅच सुरू केलेली आहे. पहा ही बॅच आहे आपल्याजवळ, फक्त आणि फक्त 199 रुपयाची बॅच आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असते. मी आणि ती बॅच स्वतः मी घेतोय, दररोज एक एकच प्रकरण टाकतोय, अख्खे ॲक्ट टाकलेले नाहीत, थोड्या थोड्या याचे एक प्रकरण त्याच्यावरचा अभ्यास, जेणेकरून ते समजायला आपल्याला सोपं जाईल. ठीक आहे, तुम्ही नक्की ही बॅच जॉईन करू शकता. दिलेला संपर्क क्रमांक आहे त्यावर संपर्क करा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. पुढे बघा आपला मूळ प्रश्नाकडे येऊयात. आता चौथा प्रश्न पाहू. महानगरपालिका सचिव पदाचा उल्लेख कोणत्या कलमात केलेला आहे? महानगरपालिका सचिव पदाचा उल्लेख कोणत्या कलमात केलेला आहे? जसं मी मागचा एक प्रश्न विचारलेला होता आयुक्तांवर, हो नक्की नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो मी, काहीच काळजी करू नका. आयुक्तांवर मी विचारला होता की राज्य शासन आयुक्तांची नेमणूक कोणत्या कलमानुसार करत असतं, जसं मागच्या ह्याच्यात सांगितलेलं आणि इथं प्रश्न विचारलेला आहे महानगरपालिकेच्या सचिव पदाचा उल्लेख कोणत्या कलमात आहे. अभिषेक गाडेकर यांनी उत्तर दिलंय 48 48. अनिता दीक्षित मॅडम यांनी उत्तर दिलेलं आहे 48. अगदी बरोबर आहे, उत्तर 48च आहे 2 नंबरचं, शाबास, अगदी बरोबर आहे वैभव, अगदी बरोबर आहे. सुजाता मॅडम उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे, शाबास, अगदी म्हणजे तुम्ही टचमध्ये आहात, अभ्यास करताय, हे त्याचं उत्तम, कारण की हा डायरेक्ट फॅक्च्युअल डाटा आहे ना, एकतर तुम्हाला ते कलम माहीत असायला पाहिजे किंवा नसायला, ही तर लॉजिक लावण्याची शक्यता फार कमी आहे, बरोबर ना, त्यामुळे ते तुम्हाला माहीत आहे, त्याचा खूप चांगला गोष्ट आहे. हे जे सचिव पद आहे हे फार महत्त्वाचं पद आहे. स्थायी समितीचे जे कामकाज होत असतात त्या कामकाजामध्ये या सचिव पदाचा रोल फार महत्त्वाचा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या पद्धतीनं जे महानगरपालिकेचे अधिकारी किंवा कर्मचारी आहेत यांनी शिस्तीचा भंग केला तर त्यांच्यावर शास्ती लावता येऊ शकते? म्हणजे कोणत्या पद्धतीनं शास्ती लावता येऊ शकते त्या लोकांवर? एक, आता ह्या अनेक प्रकार आहेत बरं का शास्ती लावण्याचे, पण मी फक्त तीनच घेतलेले आहेत. एक, वेतनवाढ किंवा पदोन्नती ही रोखून ठेवली जाऊ शकते. दोन, त्यांच्यावर दंड केला जाऊ शकतो. आणि तीन, क, निलंबित केलं जाऊ शकतं. ह्यातले कोण आहेत शास्तीचे, किती पद्धतीनं काय केली, कशा पद्धतीनं शास्ती लावली जाऊ शकते? वेतनवाढ आणि त्यांची जी पदोन्नती आहे ती थांबवायची, किंवा केवळ दंड करायचा, की केवळ निलंबन करायचं संबंधित कर्मचाऱ्याचं किंवा अधिकाऱ्याचं? अभिषेक मित्रांनी उत्तर सांगितलेलं आहे 4, वैभवने उत्तर सांगितलेले 4, सुजाता मॅडमने उत्तर सांगितलेले 4. अगदी बरोबर आहे. पूजा मॅडमने सुद्धा उत्तर सांगितलेलं आहे 4, बरोबर आहे. उत्तर आहे 4. बरं, त्याच्यात अनेक प्रकार आहेत बरं का शास्तीचे. मी जेवढे 3 सांगतोय तेवढेच आहेत असं मला म्हणायचं नाही. शास्ती वेगवेगळ्या पद्धतीने लावता येऊ शकते, पण मी प्रश्नाच्या स्वरूपात हे तुमच्यासाठी आणलेले. शाबास संजय क्षीरसागर, अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न सहावा, महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर खटला भरण्यासाठी कोण मंजुरी देतं? आता ह्या महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर जर नियमबाह्य कायदेबाह्य काम केलं तर त्यांच्यावर खटला भरता येऊ शकतो. ते ह्या अधिनियमातलं कलम 59 अ मध्ये असं सांगितलेलं आहे. मग त्यांच्यावर खटला भरण्याची मंजुरी कोण देईल? राज्य शासन, महापौर, महानगरपालिका आयुक्त की यापैकी नाही? बोला, कुठून उत्तराला सुरुवात केली आहे? बरं, अमोल जाधवने उत्तर 3 सांगितलंय का अमोल? आधीच्या प्रश्नाचं उत्तर हां. अभिषेकनी उत्तर सांगितलंय, पूजा मॅडमनी 3 सांगितलंय, महानगरपालिकाचे आयुक्त. अभिषेकनी उत्तर सांगितलंय 1, राज्य शासन. त्याच्यानंतर वैभवनी अमोलनी उत्तर 3 सांगितलंय, वैभवनी उत्तर 1 सांगितलंय, 1 म्हणजे राज्य शासन. अक्षयनी उत्तर सांगितलंय 2, महापौर. ओके. सुजाता मॅडम यांनी उत्तर सांगितलंय 1, राज्य शासन.
सतीश यांनी उत्तर सांगितलंय 3, ओके. आणि महेश पाटील यांनी उत्तर सांगितलंय 1. आता बघा, काही लोक राज्य शासन म्हणतायत, काही लोक महापौर म्हणतायत आणि काही लोक आयुक्त म्हणतायत. आयुक्त म्हणणाऱ्यांची संख्या फार कमी आहे, 2 किंवा 3 लोकांनीच फक्त आयुक्त म्हणलेले आहे, बरोबर. आता हे पहा, मी मगाशी जे म्हणलं थोडंसं लॉजिक लावा, ते शिका जरा. प्रत्येक वेळेस तुम्हाला माहीतच असेल असं काही नाही. जेवढा त्या कायद्याचा अभ्यास केलेला आहे त्या कायद्याची पठडी जरा व्यवस्थित समजून घ्या. प्रशासन कशा पद्धतीनं काम करतंय हे समजून घ्या, महापौर कसं काम करणार हे समजून घ्या, आणि स्थायी समिती जी सगळ्यात महत्त्वाची, मी म्हणलेलं मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन हे स्टँडिंग कमिटीवरच येणार आहेत आणि आपण ते घेत जातोय स्टँडिंग कमिटीवरचे प्रश्न. आता इथं जरा विचार करा, महानगरपालिकेचा आयुक्त महानगरपालिकेचं प्रशासन चालवत असतं, बरोबर, ॲडमिनिस्ट्रेशन. आणि ही जी लोकं आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, हे कशाचा भाग आहेत? ही लोक प्रशासनाचा भाग आहेत मित्रांनो. मग जर हे प्रशासनाचा भाग असतील तर लॉजिकली जरी माहीत नसलं तरी त्यांच्यावर खटला भरण्याची मंजुरी कोण देत असतो? महानगरपालिकेचा आयुक्त देत असतो. ते काम महापौराचं नाहीये, हे लक्षात घ्या. समजतंय का? आणि ते राज्य शासनाचं तर नाहीच नाहीये. जर राज्य शासन महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांवर खटला भरायची परवानगी देत असेल, म्हणजे परवानगी देणं म्हणजे आलन लगेच परवानगी दिली असं होत नाही ना, चौकशी तर करावी लागेल. मग राज्य शासनाने ह्यांच्या चौकशा करत बसायचं का राज्य शासनाची कामं चालवायची? महापौराचं काम ह्यांच्या चौकशा करण्याचं नाही आहे ना. समजतंय का? समजत असेल तर येस म्हणा. जर आपलं लेक्चर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. आपला चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, तुमच्या कमेंटची वाट पाहतो मी. येस सर, चलो व्हेरी गुड, शबास. पुढचा प्रश्न, अत्यावश्यक सेवेतील व्यक्तींनी परवानगीशिवाय राजीनामा न देणे हे कोणत्या कलमात नमूद करण्यात आलेलं आहे? आता महानगरपालिकेचे अनेक कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे अनेक वेगवेगळे विभाग सुद्धा आहेत. तर त्या विभागांमध्ये जे अत्यावश्यक सेवा देणाऱ्या विभागातला जो व्यक्ती असेल, जो कर्मचारी असेल, ह्याला त्याच्या मर्जीनं आणि अचानकपणे राजीनामा देता येत नाही. देता येऊ शकतो पण त्याचा कुठेतरी अपघात झालेला आहे, बरोबर, किंवा तो फारच आजारी आहे, सिरियस स्टेजवर आहे, तर तो देऊ शकतो, पण ती कारणं वेगळी असतील.
परंतु कोणताही अपघात झालेला नाही, तो व्यक्ती चालू फिरू शकत नाही आणि अत्यावश्यक सेवा बजावू शकत नाही असं नसेल तर कुणाही कर्मचाऱ्याला मनात येईल तेव्हा राजीनामा देता येणार नाही. कारण की अत्यावश्यक सेवेचा, जसं कोविडच्या काळामध्ये वैद्यकीय सेवांच्या ह्याच्यामध्ये कुणाला रिझाईन तर लांबची गोष्ट आहे, ज्याला आपण रजासुद्धा मंजूर होत नव्हत्या. मग आता असं कोणत्या कलमात म्हणलेलं आहे की तुम्ही परवानगीशिवाय राजीनामा देऊ शकत नाही? कलम 61, कलम 63, कलम 64 आणि कलम 66. अमोल यांनी उत्तर सांगितलं 2, कलम 63. चला बाकीचे बोला. बहुतेक ह्या प्रश्नाचा फॅक्च्युअल असल्यामुळे उत्तर देता येत नाहीये, ठीक आहे, काय अडचण नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे कलम 61 मध्ये सांगितलेलं आहे. ठीक. पुढचा प्रश्न, नगरपालिकेची मालमत्ता आणि मालमत्तेचे संपादन याचा उल्लेख कोणत्या प्रकरणात करण्यात आलेला आहे? कोणतं प्रकरण आहे ज्याच्यामध्ये नगरपालिकेची मालमत्ता आणि त्याचं संपादन करण्याचा अधिकार महानगरपालिकेला कसा आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे? कलम 6, कलम 7, सॉरी कलम नाही, प्रकरण 6, प्रकरण 7, प्रकरण 8 आणि 4 यापैकी नाही. तर हाही फॅक्च्युअल प्रश्न आहे, ठीक आहे, मला मान्य आहे. याचं उत्तर आहे प्रकरण 8 मध्ये. ह्या अधिनियमामध्ये एकूण 30 प्रकरणं आहेत. तर तुम्ही काय करा, किमान त्याची यादी तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पहिलं प्रकरण कोणतं आहे, दुसरं कोणतं आहे, तिसरं कोणतं आहे. स्थायी ज्या समित्या सांगितलेल्या आहेत, स्थायी समिती असेल, प्रभाग समित्या असतात, त्याचबरोबर आपण म्हणतो की परिवहन समित्या असतात, ह्या समित्यांचा उल्लेख कोणत्या प्रकरणात केलेला आहे हे तुम्ही पहा. मी काय करतोय त्या टप्प्याटप्प्याने प्रश्न पुढे घेऊन चाललेलो आहे, ठीक आहे ना. तर तशा पद्धतीने आपली तयारी असायला हवी मित्रांनो, बरोबर. चला पुढचा प्रश्न आहे, 24 लाखापर्यंत लोकसंख्या असणाऱ्या महानगरपालिकेत जास्तीत जास्त किती पालिका सदस्य असू शकतात? म्हणजे 24 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या महानगरपालिकेत किती नगरसेवक असतील जास्तीत जास्त? पहिला पर्याय दिला 221, दुसरा पर्याय आहे 145, तिसरा पर्याय आहे 190 आणि चौथा पर्याय आहे तो म्हणजे 115. बोला, आता हा तर सोपा प्रश्न आहे.
हा तर सोपा प्रश्न आहे. अमोलने उत्तर दिलेलं आहे, अभिषेक ने उत्तर दिलं 1. चला बोला बोला बोला, कुठं गायब झाले बाकीचे सगळे अचानक? तर याचं उत्तर आहे 121. कमीत कमी महानगरपालिकेत पालिका सदस्य म्हणजे नगरसेवक असतात 65, हे लक्षात ठेवायचं. बरोबर आहे सुजाता मॅडम, बरोबर आहे. त्यांची वर्गवारी कशी केलेली आहे? 65 ते 85, 85 ते किती 115, 115 ते 145 आणि 145 ते 221. बरोबर आहे. ते अशा प्रकारचं ते आहे, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पुढं हा प्रश्न फार मोस्ट इम्पॉर्टंट आहे. अनुसूचित जमातीसाठी मी इथं म्हणलेलं आहे ST, महानगरपालिकेच्या निवडणुकीत किती टक्के, हे चुकीचं आहे, किती टक्के आरक्षण असते, किती टक्के आरक्षण असते? 19%, 3%, 5% की अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात? रोहिणी मॅडमनी उत्तर सांगितले, रोहितने उत्तर सांगितलेलं आहे 4, अमोल जाधव यांनी उत्तर सांगितलंय 3%, 3%, चव्हाण यांनी उत्तर सांगितलेले 2, 3%, रवीना मॅडम यांनी उत्तर सांगितलंय 4 लोकसंख्येच्या प्रमाणात, अभिषेकने उत्तर सांगितले 5, 3 नंबरचं उत्तर, महेश पाटील यांनी उत्तर सांगितलंय 4. बोला. आता ज्यांनी 3% किंवा 5% सांगितले ना, त्यांनी काय विचार केला असेल, सरळ सेवेच्या परीक्षेत SC आणि ST ला किती आरक्षण आहे या आधारावर विचार केला असेल, किती टक्के जागा रिझर्व्ह असतात सरळ सेवेच्या याच्यामध्ये. आणि तसा विचार जर तुम्ही केला असेल तर तुमचं उत्तर चुकीचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे 4. ST असू देत किंवा SC कॅटेगरीतला असू देत, त्या समाजाचं शेड्यूल ट्राईब किंवा शेड्यूल कास्टचं त्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे महानगरपालिकेची एकूण जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये यांचं जितकं प्रमाण आहे, SC आणि STचं जितकं का प्रमाण असेल, ते 5% असेल, 10% असेल, 15 असेल, 20%, व्हॉटेवर, त्या प्रमाणात आरक्षण मिळतं. अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर आपण महानगरपालिकेची लोकसंख्या 100 मानली आणि STची लोकसंख्या ह्या लोकसंख्येपैकी 10% असेल, तर ह्या 100 पैकी 10% जागा ह्या STसाठी रिझर्व्ह असतील, एवढं लक्षात ठेवा. आणि 50% आरक्षण आहे हे लक्षात ठेवायचं बरं का, 50% आरक्षण आहे हे लक्षात ठेवायचं महिलांसाठी. तर STसाठी जेवढ्या जागा रिझर्व्ह आहेत त्यातल्या 50%, आपण म्हणू की 10 जागा रिझर्व्ह झाल्या लोकसंख्येच्या प्रमाणात, 10 जागा म्हणू आपण रिझर्व्ह झाल्या लोकसंख्येच्या प्रमाणात, तर त्यातल्या 5 जागा ह्या ST कम्युनिटीतल्या महिलांसाठी असतील, हे लक्षात ठेवायचं, बरोबर. OBC साठी आरक्षण आहे 27%, तिथं लोकसंख्येचं प्रमाण सांगितलेलं नाही, बरोबर. चला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 कोणत्या उद्देशाने लागू केलेले आहे? आता हे सोपं आहे बघा. एक, ग्रामपंचायतीचे प्रशासन सुधारवणे, काहीच संबंध नाहीये. 2, महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी आणि प्रशासनासाठी कायदेशीर चौकट तयार प्रदान करणे, बर ओके, दुसरं बरोबर आहे. तिसरं, राज्य सरकारच्या कर संकलनासाठी काही संबंध नाही. आणि शहरी भागातील रस्ते बांधणी नियंत्रित करण्यासाठी नाही. ते रस्ते बांधू शकतात पण फक्त रस्ते बांधण्यासाठी हा अधिनियम नाही आणलेला. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 2, महानगरपालिकेची स्थापना, तिचे कारण की त्यांनी सांगितलं ना महानगरपालिका काय, कमीत कमी 3 लाख लोकसंख्या, बरोबर ना, त्याचं स्थापना आणि त्याची प्रशासनी ह्या कायद्यामध्ये त्याबद्दल खूप डिटेलिंग केलेलं आहे, बरोबर आहे. सगळ्यांचं उत्तर 2 उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 अंतर्गत महानगरपालिकेचे मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण आहेत? महापौर, आयुक्त, नगरसेवक, मुख्य सचिव. सुजाता मॅडम यांनी उत्तर दिले 2, अभिषेक या मित्रांनी उत्तर दिले 2, म्हणजे आयुक्त असं म्हणायचं आहे. अमोल यांनी उत्तर दिले 2, रवीना मॅडम यांनी उत्तर दिले 2, सुजाता मॅडम यांनी उत्तर दिले 2, महेश पाटील या मित्रांनी उत्तर दिले 2. सगळ्यांची उत्तर बरोबर आहेत. ऑलरेडी ते आपलं डिस्कस झालेलं आहे. बघा आता आपण काय करतोय, आपण एक्सपेक्टेडवर काम करतोय, काय विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही पण ह्या कायद्याचा अभ्यास करत असताना हा प्रश्न विचारला जाऊ शकतो का, विचारलं तर का विचारला जाईल याचा विचार करा, हे लक्षात घ्या तुम्ही. त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेला नक्कीच होईल, ठीक आहे ना. चला पुढचा प्रश्न.
या अधिनियमाअंतर्गत महानगरपालिकेच्या निवडणुका किती वर्षांनी घेतल्या जातात? प्रत्येक 3 वर्षांनी, प्रत्येक 5 वर्षांनी, प्रत्येक 7 वर्षांनी आणि प्रत्येक 10 वर्षांनी. बोला. नानू पाटील यांनी उत्तर दिले 2. सगळ्यांनी उत्तर 2 दिलेले, बरोबर आहे. 5 वर्षांनी. मग आता तुम्ही म्हणाल सर 5 वर्षांनी होतात तर इतके वर्ष महानगरपालिका का स्थगित होत्या? महानगरपालिकेच्या निवडणूक आता ऑक्टोबरमध्ये होतील, त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये झेडपीच्या होणार आहेत. 5 वर्षांनी होते तर प्रशासक का होते? आयुक्त सगळा कारभार चालवत होता. नगरसेवकांचे कार्यकाळ संपलेले होते, लोकांचे प्रश्न सुटत नव्हते, कारण की नगरसेवकच आता त्याचा कार्यकाळच 5 वर्षांनी संपलाय ना, कुणाच्या दारात जायचं? तर काय झालेलं होतं, सुप्रीम कोर्टनी OBC आरक्षणाला काय दिली ती स्थगिती दिलेली होती, त्यामुळं निवडणुका नव्हत्या घेता येत नव्हत्या. त्यानंतर त्याचे जजमेंट बदलले आणि आता त्याला परवानगी दिलेली आहे निवडणुका घेण्यासाठी. पुढं महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 अंतर्गत महानगरपालिकेच्या प्राथमिक जबाबदाऱ्यांपैकी एक कोणती आहे? महानगरपालिकेची प्राथमिक जबाबदारी कोणती आहे? 1, राष्ट्रीय महामार्गाचं व्यवस्थापन काय संबंध नाही आहे. 2, स्थानिक पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक सेवांचा विकास करायचा म्हणजे महानगरपालिकेच्या क्षेत्रांतर्गत, बरोबर आहे. 3, राज्यस्तरीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी ते राज्य सरकारचं काम आहे आणि परराष्ट्र धोरण हे केंद्राचं काम आहे. तर स्थानिक पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करा आणि सार्वजनिक सेवा ज्या आहेत त्यांचा विकास घडवून आणा. सार्वजनिक सेवा म्हणजे मेट्रो असेल त्याला केंद्राचा निधी मिळेल थोडाफार, राज्याचा मिळेल. रस्ते व्यवस्थित करा तुमच्या हद्दीच्या अंतर्गत, वाहतूक व्यवस्था चांगली करा, बरोबर ना. चला पुढचा प्रश्न, आजचा शेवटचा प्रश्न. आपण दररोज 15 प्रश्न घेणार आहे आणि त्याच्या माध्यमातून हे MCQचा सराव करणार, बरोबर. चला शेवटचा प्रश्न, या अधिनियमांतर्गत महानगरपालिकेची जी सभा भरते त्या सभेचे अध्यक्ष कोण असतं? आयुक्त असतात, महापौर असतात, मुख्य अभियंता असतो की जिल्हाधिकारी असतो? की जिल्हाधिकारी असतो? रवीना मॅडम यांनी उत्तर दिले 2, सुजाता मॅडम यांनी उत्तर दिले 2, नानू पाटील यांनी उत्तर दिले 2, अभिषेकने उत्तर दिले 2 महापौर, महेश पाटीलने उत्तर दिले 2. शबास मित्रांनो, हेच उत्तर आहे. जी महानगरपालिकेची सभा भरते त्या सभेचं अध्यक्ष हे महापौर असतात. मला सांगा बरं, आता मी परवाच्या ह्याच्यात प्रश्न विचारला होता, महापौरचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो सांगा. महानगरपालिकेचा कार्यकाळ तुम्ही सांगितला 5 वर्षांनी निवडणुका होतील, बरोबर आहे तुमचा. पण जो महापौर होतो त्या महापौरचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? अभिषेकने उत्तर दिलंय 5, नानू पाटील यांनी उत्तर सांगितलंय 2.5 वर्ष, चव्हाण मॅडम सांगतायत 2.5 वर्ष, सुजाता मॅडमने सांगितलं 2.5 वर्ष, महेश पाटलांनी उत्तर सांगितलं 2.5 वर्ष, विशालनी उत्तर सांगितलेलं 2.5 वर्ष. अगदी बरोबर आहे. 5 वर्ष त्याचा कार्यकाळ नसतो, 2.5 वर्षाचा कार्यकाळ असतो. 5 वर्ष नसतो, 2.5 वर्ष. म्हणजे महानगरपालिकेच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात अपेक्षित असतं 2 महापौर येतील कमीत कमी, हा त्याच्यापेक्षा जास्त पण येऊ शकतात. मी बऱ्याच वेळा काय करतात पक्ष आपल्या पक्षातील अनेक लोकांना संधी देण्यासाठी ते काय करतात, 1.25 वर्ष एकाला, 1.25 वर्ष म्हणजे एका वर्षात ते 4 जणांना सगळ्यांना खुश करायचं असं करतात ते. परंतु आयडियली सांगितलेलं आहे. ओके सांगतो. आता फॉर्म भरायची तारीख काय केली आहे त्यांनी, वाढवलेली आहे. बघा आता महेश, फॉर्म भरायची तारीख जरा वाढवलेली आहे, त्याच्या पुढं 1-2 महिन्यात तरी परीक्षा होईल किमान. महेश पाटील विचारतात शास्ती कर काय असतो? मी तोही सांगतो. मी पुढच्या सेशनमध्ये त्याच्यावर जास्तीचे प्रश्न आणतो. बरं ठीक आहे. आजच्या सेशनला आपण काय करू, थांबूयात. आजच्या सेशनला थांबूयात. तुम्हा सगळ्यांचा धन्यवाद. चांगला अभ्यास करा आणि जर तुम्हाला लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. थांबू आज. चलो धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you very much. Thank you, thank you.